प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज येवला शहर पोलिसांनी कारवाई करत नायलॉन मांजाचे तब्बल 104 बंडल जप्त केले आहे. पोलीस प्रशासन, सामाजिक संघटना यांच्याकडून वारंवार आवाहन करून देखील काही मंडळी छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री आणि वापर करत असल्याचे निदर्शनास येत आहे. येवला कोर्टाच्या पाठीमागे चोपदार वस्तीवर नायलॉन मांजा विकत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली असता पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी पथकासह एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकून नायलॉन मांजाचे 104 बंडल जप्त केले आहे. मकर संक्रांत जवळ येत असल्याने पोलीस प्रशासनाची मोहीम व्याप्ती वाढणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.
मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला शहर पोलीस स्टेशन. 14 तारखेला येवला शहरात मकर संक्रांत हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दरम्यान नायलॉन मांजा वापरू नये असे आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी आवाहन केले होते. त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब पाटील यांनी तसेच ॲडिशनल SP Tegbir Sandhu आणि DYSP Shri Bajirao Mahajan यांनी नायलॉन मांजा वापरणाऱ्या विरुद्ध आणि विक्री करणाऱ्या विरुद्ध कारवाई संदर्भात आम्हाला सूचना दिल्या होत्या. यापूर्वी आम्ही 4 ते 5 कारवाया केलेल्या आहेत. आमचं मांजाचा शोध घेण्याचं काम चालू होतं. आमचे पोलीस हवालदार बोडके आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघमोडे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मालदार वस्ती, चोपदार वस्ती कोर्टाच्या जवळ या ठिकाणी एका इसमाने त्याच्या शेडमध्ये मांजा ठेवला असून तो त्या ठिकाणाहून विक्री करतो अशी माहिती मिळाल्याने त्याबाबत आम्ही शहानिशा केली असता या ठिकाणी एकूण 104 रीळ मिळाले असून इसम नामे अझर सलीम शेख उर्फ चोपदार हा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी जो नायलॉन मांजाचा साठा ठेवला होता तो जप्त केला आहे. त्याने अजून कोणाला शहरात विक्री केले याचा शोध त्याच्या फोनद्वारे घेणार असून ज्या कोणी त्याच्याकडून माल नेला असेल त्या सर्वांना पकडून त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे.
लग्न समारंभ असो वा साखरपुडा, सभा असो व आनंदाचा सोहळा, प्रत्येक कार्यक्रम खास बनवण्यासाठी एकच नाव म्हणजे वर्मा लॉन्स, जेथे आहे आनंदाची पर्वणी आणि स्वप्नपूर्ती. आता नाशिक, शिर्डी येथे जाण्याची गरज नाही. सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त निसर्गरम्य वातावरणात साजरे करा आपले कार्यक्रम वर्मा लॉन्समध्ये. आमचे वैशिष्ट्ये: भव्य सभा मंडप, प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, भव्य लॉन, वधूवरांसाठी सर्व सुविधांयुक्त ड्रेसिंग रूम, आकर्षक गार्डन. शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. वर्मा लॉन्स, येवला विंचूर हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.